महत्वाची बातमी आपण पाहतोय. 5 जुलैच्या विजयी मेळाव्यावरून आता श्रेयवादाची लढाई सुरू झालेली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आपणच यजमान असल्याचं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या भूमिकेवर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष नाराज आहे. आताची महत्वाची बातमी आपण पाहतोय. इतर राजकीय पक्षाची सुद्धा आठवण ठेवा असं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलेलं आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सल्ला दिलेला आहे. हिंदी संदर्भातला शासन निर्णय रद्द झाल्यानंतर uddhav thackeray यांनी आपणच यजमान असल्याच्या थाटामध्ये विजयी मेळाव्याची घोषणा केलेली आहे आणि यावरून मनसेच्या काही पदाधिकाऱ्यांनी आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या काही नेत्यांमध्ये नाराजी पाहायला मिळाली.
त्यांना एवढंच जाहीर हे आहे की जरा बाकीचे पक्षही जरा विचारात घ्या. असं काय म्हणजे आपणच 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 नाही, आपण सारे,
अच्छा, म्हणजे दोन भावांचं घर म्हणण्यापेक्षा सगळ्या परिवाराला एकत्र घ्या.
आपण सारे, कारण का हे मराठी माणसं एकत्र आली होती. तुमचं आव्हान होतं की पक्षाभिनिवेश बाजूला ठेवून सगळ्यांनी एकत्र या. तेव्हा विजयी साजरा करतानाही असंच बोला ना. थोडंसं माझं एक सूचना आहे, पण ती तुमच्या माध्यमातून देऊन टाकतो.
म्हणजे श्रेय घेण्याचा प्रयत्न करतायत.
नाही, श्रेय नाही, थोडंसं जरा मोठं मन मोठं केलं तर सगळं व्यवस्थित होईल.
कोणाला मोठं मन करण्याची गरज आहे, दोघांना की एकाला?
मला आता जे ज्याला आता कोणी कोणी केलं तरी बरोबर.
ज्यावेळी आपण एक गोष्टीचा सुतोवाच करतो त्याचा पुढाकार कोणीतरी घ्यायला पाहिजे असते. उद्या समजा जर काँग्रेसनी डोमचा भाडा बिडा आणि सर्व आयोजन केलं तर आम्हाला आनंद होईल, आम्हाला काहीच अडचण नाही. मला असं वाटते हे दुय्यम आहे, पुढाकार कोणी घेतलं पाहिजे. पक्षप्रमुखांनी हा सुतोवाच केला. आता योगायोगाने वरळीमध्ये आला तर हा आमचा होम पिच आहे. अर्थात आदित्यजी त्या भागाचे आमदार आहेत, आम्ही सर्व आमदार आहोत, तर आम्हाला यजमानची जबाबदारी ही पार पाडावी लागेल. सर्वांचा सन्मान राखण्याचं काम निश्चितपणे केलं जाईल आणि हे श्रेयवाद नाही आहे. श्रेयवाद असता तर आम्ही पण देखील असं नाही झालं तसं नाही झालं. काल तुम्ही म्हणले का हा विजय हा आमच्या एकट्या कोणाचा नाही आहे, कुठच्या पक्षाचा नाही आहे, हा विषय मराठींची एकजूटचा आहे.
आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत जोडल्या गेलेले आहेत आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक. मनश्री, मन मोठं करा असं जितेंद्र आव्हाड म्हणतायत, तर दुसरीकडे हा श्रेयवाद नाही असं Sachin Ahir यांनी म्हटलेलं आहे. काय नेमकं घडलंय?
खरं तर श्वेता, जितेंद्र आव्हाड आणि Sachin Ahir हे जाहीरपणे बोललेले दोन चेहरे आपल्याला बघायला मिळत आहेत. मात्र पडद्याच्या पाठीमागे बऱ्यापैकी अस्वस्थता आहे, कारण ज्या पद्धतीने 5 जुलैला शासन निर्णय मागे झाला आणि त्यानंतर उद्धव ठाकरेंनी तातडीनं पत्रकार परिषद घेतली आणि एक प्रकारे एक मोठा उत्सव, मोठा जल्लोष शिवसेना uddhav thackeray पक्षात सुद्धा बघायला मिळाला. तितकाच जल्लोष खरं तर मनसेमध्ये सुद्धा होता. मात्र मनसेची पत्रकार परिषद ही त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे काल राज ठाकरेंची पत्रकार परिषद पार पडली.
एकंदरीतच मनसेमधल्या काही पदाधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे, काही मोजक्या पदाधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की एकंदरीत uddhav thackeray या विषयात श्रेय घेण्याचा प्रयत्न करतायत का, मनसेला बाजूला ठेवण्याचा प्रयत्न करतायत का, तर तसं होऊ दिलं जाऊ नये अशा पद्धतीचा एक सूर मनसेमधनं ऐकायला मिळतो. तर दुसरीकडे आता जितेंद्र आव्हाड मात्र जाहीररित्या म्हणतायत की या दोन्ही ठाकरे बंधूंनी विजयी मेळाव्याची घोषणा केली आहे, जरूर हा विजयी मेळावा व्हावा, मात्र इतर पक्षही आपल्या सोबत आहेत याचं भान त्यांनी ठेवावं, याची आठवण त्यांनी ठेवावी. इतकंच नाही तर Sachin Ahir म्हणतात की ओघानं यजमानपद आमच्याकडे येणार आहे, आम्ही ते काही स्वतःहून घेतलेलं नाहीये, वरळी आमचं होम पिच आहे, त्याच्यामुळे जर इतकंच असेल तर इतर पक्षांनी वरळी डोमचं भाडं सुद्धा भरावं असंही त्यांनी आवाहन केलेलं आहे. त्याच्यामुळे एकंदरीतच विजयी मेळाव्यामध्ये हे सगळे पक्ष जे मराठी भाषेसाठी आग्रही आहेत किंवा हिंदी सक्तीची करण्याच्या ते विरोधात होते, पहिलेपासून हिंदी शिकवण्याच्या विरोधात होते, ते जरी एकत्र येताना आपल्याला दिसले तरी सुद्धा कुठे ना कुठे यामध्ये श्रेयवादासाठी रस्सीखेच आता सुरू झालेली आहे आणि ही रस्सीखेच खास करून मनसे आणि शिवसेना uddhav thackeray या पक्षांमध्येच असणार आहे हे आता स्पष्टपणाने बघायला मिळतं आहे. इतकंच नाही तर जितेंद्र आव्हाड हे सुद्धा म्हणालेले आहेत की मी तिथे जाईन, मी भाषण करीन, मात्र योग्य ती संधी सन्मान हा प्रत्येक पक्षाला विजयी मेळाव्यात मिळायला हवा, केवळ आमच्यामुळे हे झालं असा सूर अशा पद्धतीचा विजयी मेळाव्यामध्ये असू नये अशी अपेक्षा आता जितेंद्र आव्हाडांनी व्यक्त केलेली आहे. त्याला उत्तरही सचिन अहिरांनी दिलेलं आहे की सन्मान प्रत्येकाचा राखला जाईल, मात्र ओघानं पुढाकार कुणाला तरी घ्यावा लागेल, तो उद्धव ठाकरेंनी घेतला आणि ओघाने आमच्याकडे हे यजमानपद आलेलं आहे. वरळीमध्ये हा कार्यक्रम होतोय, त्याच्यामुळे वरळीचे आमदार आदित्य ठाकरे आहेत, त्यामुळे यजमान हे आम्ही असणार अशा पद्धतीनं आता uddhav thackeray पक्षाकडनं सांगितलं जात आहे. त्याच्यामुळे आता इथून पुढे 5 जुलैच्या या विजयी मेळाव्यामध्ये नेमकं यजमान पदाचं चित्र काय दिसतंय किंवा काही कुरबुरी होत आहेत का, श्रेयवादासाठीची ही लढाई आणखी पुढे जाते का, हे बघणं देखील महत्त्वाचं आहे.
अगदी धन्यवाद मनश्री दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.